तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो विषय काय झाला माहिती का की आज विसर्जन आहे, गणपती विसर्जन. आणि मला वाटतं की गणपती बसल्यापासून आपण डेली ब्लॉगिंग चालू केलेलं, म्हणजे गणपती बसायच्या आधी, आणि कंटिन्यू काय होईनच झाले. पण आता विषय काय झाला, आज गणपती विसर्जन आहे आणि आजचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. संध्याकाळचं आता रात्रीचं मला वाटतं की संध्याकाळ दहा वाजल्या जाते आणि आमच्या घरातला म्हणजे गल्लीतला गणपती निघला आहे, निघला तर बाहेर आलाय. मी आता जेवायला आलेलो, मस्तपैकी जेवतो. बाहेर जेवून थांबल्यात त्याने. आणताना आमचा साऊंड होता आणि जाताना आम्ही वायऱ्या खूपच चालले बघा. ह्या बघा वायऱ्या आमच्या कुठे गेल्या वायऱ्या दाखव जरा. हो कसं आहे कनेक्शन? कसा अध्यक्ष म्हणाल तसं सप्लाय. गाडीला सजावट भारी केला सगळे फुगं बिगं लावून. हा कोण केलं?
यशनच केला, यश यशनच केला,
यश ना अध्यक्ष कोण केलाय?
यशनं केला, यशनं केला, यश केला.
आदर्श. यो म्हणते त्याचं नाव, ते म्हणते त्याचं नाव. अबे यो वायरचा कट्टा बघ यो काय. अरे वायर गेली असती की रे मग. आणि कसा आहे, कसा अध्यक्ष कसा आहे? आणि संदीप गौड अकरा दिवस काय काम केलं नव्हते, पण आज काम करायला लागल्यात बघा. कसं आहे काम? हा येऊ दे पुढे येऊ दे, आता नाचू दे की थांब जरा, नाचू दे थांब. बघा, गाडीत बसून नाच मेंबर नाचायला आमचं. कसा आहे विषय टॉपचा? कसा आहे भावा? यो भाऊ, यो भाऊ ओळखला का? यो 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 अय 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 कसा आहे? कसा कसा आहे बादशाह, कसा आहे आमचा? टिपऱ्या घ्यायला, टिपऱ्या घ्यायला आणि झेंडा फिरवाला आहे. आता उभारून फिरवते बा. आमचे पोरा असे आहेत बा सगळे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणेश गणेश, ए मोरया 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 मोरया. ए मूर्ती मूर्ती धरा, मूर्ती धरा. ए सुनीलला वरती जा जरा. ए शिस्ता जाऊ दे मूर्ती, काय विषय नाही. ए बघा हे कुत्र बी आमच्या संघ आले बघा. अयो लावून द्याला त्याला, जा म्हणाला तरी जाईना बघा हे. अरे ए, गाडीत बस रे, गाडीत बस. संदीप गौड आमचा चालत आला बघा. अरे येऊ दे की मर्दा, येऊ दे की या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणेश गणेश मोरया, अरे मोरया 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 मोरया. अरे बघ बघ पटचड्डी म्हणाला. हे या कुत्र्यासाठी सगळे पळ द्यायला बघ आमचे कार्यकर्ते. कसा आहे, कसा आहे बंडा, कसा आहे? ए मागचा माणूस, मागचा माणूस बघ, लोध्या लोध्या आहे.
ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, ए गणेश गणेश सर्वदा गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, घंटे जळके मान मुक्ता फळाची.
हा, पलटी मारायचं. एक, दोन, तीन.
गणपती बाप्पा. मंडळाचे कार्यकर्ते सगळे आम्हाला पोहे करून द्यायला बघा. बघा आता सगळे आल्यात बघा इथं पोरं आमची. हे बघा, हा हे अरे आदित्यची मम्मी आहे बघा, ही पोहे करून द्यायला आम्हाला. कार्यकर्ते नाही, कार्यकर्ते बाकी सगळे बसल्या तिथे निवांत. आता हे सगळे खाणार आहेत बघा पोहे, पोहे खाणार आहेत बघा सगळे. आता चला आता मस्त पोहे खाणार. चला पोहे काय चालू केले, निम्म पोहे संपल्यावर व्हिडिओ चालू केले. हो का, संपवला वाटतं ह्यो. हो का, इकडे सगळे घुमवा लागल्यात. हे बघा इकडे मेंबर पाहिलं. सपला सपला पोहे सपला. हे पोहे आहेत काय? सपलं सपलं. केवढं बरं कचरा टाकला रे मांडवात. कचरा करतोस, कचरा करतोस. चला आता पोहे खातो आणि आणि व्हिडिओ चालू करतो. चला सांगण्यासारखं काही नाही, एक दोन मिनिट थांबा, मग व्हिडिओ चालू करतो. आणि फायनली भावांनो आता सगळं आवरले आणि आता आम्ही घरला चाललोय. कारण काय विषय झाला, सगळं आता पोहे बिहे खाऊन ते झाले. डोळा जरा माझा असा सुजल्यासारखा झालाय पोहे उठल्यामुळं. आणि आता डायरेक्ट मी घराकडे चाललोय. आता मंडळात अजून बी पोरं आहेत, आवरा लागल्या सगळं, सगळी कामं आवरा लागल्यात मंडळातले. ते आता झाले की ती पण जाऊन झोपून टाकतील. आणि आता व्हिडिओ जरा असा मोठा झाला का बारका झाला हे काय माहीत नाही मला. आता व्हिडिओ एंड करायचा विषय आलाय, तर आता व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.